Good morning guys, welcome back to my YouTube channel. आणि आज मी Alibagला जातोय आणि डायरेक्ट बँकेवरून जाणार आहे अली Alibagला. तर आता तयारी वगैरे ते झाले, इथे उशीर तर झाला आहे खूप, तर आम्ही सगळे मिळून चाललो.
आता मी ब्रँचमध्ये पोचलो आहे आणि हे ब्रँचचं ब ब्रँचमधलं बाहेरचं बॅकग्राऊंड आहे.
आधी येणारा माणूस सोबत आहे.
मी ब्रँचमध्ये जातो आहे आणि आता दुपारची सुट्टी घेतली आम्ही, म्हणजे हाफ डे करून आम्ही पटापट काम करून डायरेक्ट निघणार आहे दोन वाजता सगळे फ्रेंड्स.
मॅडमचं प्रमोशन झालं आहे आणि त्यांना जेलबंद केलं आहे आम्ही सध्या तरी. प्रज्ञा, प्रज्ञा, अरे प्रज्ञा मस्त दिसते तू. सायली, Alibag, चलो फिर निकलते हैं. हाँ, ticket ticket ticket.
Hello guys, तो हम निकल रहे हैं अभी सिर्फ Alibag.
जायला मुझे लगा इसका लास्ट ट्विस्ट है क्या कुछ.
आधीच खूप लेट झालंय आणि ही आपले मुंबईचे ट्रॅफिक आणि आपला संजूभाई तिकडे वाट बघतोय आपली फोन ऑफ फोन करून. आता निघाल्यानंतर आम्ही फोन करतो त्याला, काय बोलतोय बघूया. अ, हे बघू शकता, हे डी वाय पाटील स्टेडियम आहे, जिथे नवी मुंबईमध्ये आपल्या अ, क्रिकेटच्या मॅचा खेळतात, I P L. इथे पण आता सी एन जी गॅससाठी आम्ही आलो आहे आणि इथे पण लाईनला उभंच आहे. म्हणजे आज लेट अँड लेटच होतोय पूर्ण, पण आम्ही फायनली सी एन जी भरून झालेली आहे आपली आणि आम्ही लगेच थेट निघतोय Alibagला. मला Alibagला पोचण्यासाठी एक तास आठ मिनिटं बाकी आहेत फक्त.
ये बेंचो. Sorry sorry, I can't speak.
<laughs>
मग भावा, आपल्याला जायचं कुठे आता? प्लॅन काय आहे नक्की? प्लॅन काय आहे?
Alibag बाबा, Alibag.
Alibag plan आहे.
फायनली Alibagमध्ये प्रवेश केलेला आहे. हे बघू शकता Alibag आपलं मस्त वाटतं, एकदम हिरवळ. Travelling complete, one day a beautiful journey.
आणि आमचं ऋषिकेशचं घर मस्तपैकी. परत दिसतो हातात
देवी फणस. और ये चप्पल, चप्पल चप्पल का झाड.
चप्पल लावली, चप्पल ते यार.
मुलांची सर्वांचे प्लॅनिंग चालू आहे की टेंट कुठे बांधायचा आणि ऋषिकेशचा भाऊ आहे प्रतीक पाटील, तो आम्हाला घेऊन चालला आहे आता आम्हाला की टेंट इथे बांधा बोलून. आणि आम्ही सर्व मिळून चाललो आहे टेंटसाठी, जागे बघण्यासाठी कुठे आहे आणि तिथे गेल्यानेच तुम्हाला आम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
सो फायनली आमचे टेंट लावून झालेले आहेत आणि आम्ही सध्या आता सारळमध्ये आहोत, Alibag सारळ. आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे हे प्लेस, एकदम शांत वातावरण आहे इकडे. मस्त जुन्या काळातले घरं इकडे एकदम मस्त टेंट लावून झालेले आहेत आपले. आणि हा आपले मित्रमंडळी आणि हा आपला लाडका संतोष, तुमचा लाडका संतोष मस्त बसलाय टेंटमध्ये, मजा घेतोय नवीन आयुष्याची.
फायनली आमचा हा दिवस कंप्लीट झालेला आहे आणि आम्ही सरळ आता नाईट आउटसाठी निघणार आहोत बाहेर बाहेर सगळं खा जेवण वगैरे करू.
करेक्ट रात्रीचा एक वाजलाय आणि आम्ही सर्व आता नाईट आउट फिरायला चाललोय.
भाई हे आपलं
हे आपली टीम.
अरे मी तर दिसू दे ना. अरे मी पण दिसत नाही, लाईट लाव जरा. हा कोण आहे?
काला है, काला,
हा, अरे
ए,
ये काला है,
संतोष माझा मित्र आहे. हा, आम्ही नाईट आउटला आम्ही बीचवर चाललेलो आहे.
इकडे नाही. थांब थांब, बोल बोल, हा बोल.
He is the काला.
आम्ही बीचवर चाललेलो आहे आता रात्री आणि खूप आता कमीत कमी एक वाजलेला आहे, सव्वा एक झालेला आहे. आता बघू काय होतंय पुढे. आमचा मित्र ऋषिकेश तर घेऊन चाललेला आहे.
ऋषिकेश ऋषिकेश ऋषी.
बोटी आपले
ही बोट घेऊन जाण्यासाठी एक नंबर आहे. आणि पुढे बघा,
नाही
आणि ही जहाज आहे, खूप मोठी जहाज आहे.
खूप मोठी जहाज आहे.
ओ फो, फो, फो. एकदम मोठीच्या मोठी आहे, खूप मोठी.
खूप मोठी जागा आहे आणि तुम्ही आडाव पडलेला आहे. ही लय बोट वर्षापासून पडलेली आहे मला वाटतं.
हम्म
निघालीच नाही.
इकडे इकडे नावावर घे.
एंडच नाहीये.
तू घे, ये लाईट पकड, मी घेतो. हा, एक नंबर आहे. मार उडी, जा समुद्रात. वो करेगा मेहुल है हमारे पास.
फायनली वन डे कंप्लीट झाला आहे आणि तुम्ही बघू शकता आता पार्ट वन आणि पार्ट टूसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझा यूट्यूब चॅनल. आणि Alibagला आम्ही काय काय एन्जॉय केले हे तुम्ही पार्ट टू.